आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
नाना, काय करताय?
हम्म, काय काम आहे तुझं?
नाही, तसं काम काही नाही हो, पण मला ना जाम कंटाळा आलाय.
कंटाळा? नक्की कशाचा कंटाळा आलाय?
तेच तर कळत नाहीये.
पोरी, आत्ता तर कुठे सगळं घर निवांत झालंय आणि आत्ता तुला कंटाळा आलाय. सांग बघू, नक्की काय झालंय?
नाना, मला का नाही हो सीमासारखं वागतायत?
म्हणजे नक्की कसं?
म्हणजे सीमासारखं.
जे सीमाचं वागणं तुला आदर्श वाटतं
नाही नाही, तसं नाही, पण प्रत्येक गोष्ट कशी ती एन्जॉय करते.
क ते तू पण करू शकतेस.
नाना, नाही जमत हो. हां, ते जमत नाही ना म्हणून कंटाळा आला असेल.
पोरी, खरं सांगू, त्याबद्दल मला तुझं कौतुकच करावंसं वाटतंय. आणि तुला कंटाळा येतो? कमाल आहे. तुला असा प्रश्न पडलाय का की आपल्याला सीमासारखं का वागता येत नाही? कारण पोरी, काय आहे, मुळात विचारांचाच फरक आहे.
कसला फरक म्हणताय नाना?
अरे सीमा, तुला सुद्धा तोच प्रश्न पडलाय?
नाही, प्रश्न जरी रेखाचा असला तरी उत्तर ऐकण्याची उत्सुकता आहे मला. मुळात विचारात काय फरक आहे?
ते सांगतो मी तुला, पण आधी एक गोष्ट लक्षात घे. ही निव्वळ चर्चा आहे. तुझ्यावर कुणीही कसलाही आरोप करणार नाही.
विचारातला फरक सांगताय ना?
सीमा प्लीज, मी आणि नाना बोलत होतो.
हो, पण तुम्ही माझ्याबाबत बोलत होतात.
बोलण्यात फक्त तुझं नाव होतं. आम्ही माझ्याविषयी बोलत होतो.
ओके, बोलण्यात माझं नाव होतं ना?
सीमा, तुला असं वाटतंय का की आम्ही तुला सांगायचं टाळतोय? तर तसं नाहीये. अगं, रेखाला प्रश्न पडलाय की ती तुझ्यासारखं वागू का नाही शकत, आणि मी तिला समजावत होतो की हा विचारातच फरक आहे.
तो कसा?
हे बघ सीमा, तू आधी फक्त स्वतःचा विचार करतेस आणि मग जमलंच वाटलंच तर इतरांचा विचार करतेस.
आणि रेखा?
रेखा नाही, बाकी सगळे.
ओ I C.
हो, बाकी आम्ही सगळे आधी घरातल्यांचा विचार करतो आणि मग स्वतःचा.
मग माझं यात काही चुकतंय का?
नाही, आम्ही तसं म्हणून चालणार नाही.
ओ, म्हणजे मला ते रिअलाईज व्हायला हवं, हो ना?
अगदी बरोबर बोललीस.
पण ते मला बरोबर वाटत नसेल तर?
तर तो तुझा प्रॉब्लेम आहे.
मला वेगळं ठरवून जर तुम्हाला समाधान मिळत असेल तर माझी तयारी आहे.
अगं त्या तयारी ती काय करायची ज्याला तू स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी मनाला येईल ते वाटेल ते बोलली. त्या सारंगनं आपल्या वडिलांची अडचण लक्षात घेऊन त्यावर उपाय शोधायचा प्रयत्न केला. तू काय केलंस?
मी काय करायला हवं होतं
अगं निदान बाबांचं टेन्शन कमी करायचा तरी प्रयत्न करायला हवा होतास.
आणि तू काय केलं ग?
हे तू विचारू नकोस, तो तुला अधिकार नाहीये. आणि रेखाने काय केलं हे ती सांगणार नाही, मी सांगतो.
नाना जाऊ देत ना.
जाऊ दे कसं. सीमा ऐक, रेखाला कॉलेजच्या लायब्ररीमध्ये पुस्तकांसाठी साडेपाच हजार रुपये भरायचे होते. अभ्यासाच्या पुस्तकांसाठी, तुझ्यासारखा सैरसपाटा करण्यासाठी नाही. पण रेखा तुझ्यासारखी पैशासाठी आईबाबांच्या मागे लागली नाही, तर तिने स्वतः कष्ट घेऊन त्या पुस्तकातील महत्वाचे मुद्दे वह्यांवर उतरवून काढले. साडेपाच हजारापेक्षा शंभर रुपयांच्या वह्यांमध्ये तिने स्वतःची गरज भागवली. हे जमलं असतं तुला? जाऊ दे, पोरीला कष्ट पडले, पण हे आपण आपल्या आईबाबांसाठी करतोय हे समाधान केवढं मोठं होतं. रेखा, तुला आपल्याला कंटाळा आल्यासारखं का वाटते ठाऊक आहे?
का?
अगं त्या समाधानाचाच तुला विसर पडलाय, खरंय ना?
पदरामध्ये आलं आभाळ.
आई, सोनाली आली का?
हम्म. जसं काही तुम्हाला सांगितलं नसतंस तर कळलंच नसतं सोनाली आली ते.
तसं नाही ग
मग कसं? हा का बरं झालं तू आलीस ते. तुला मी फोन करणारच होते. या शनिवारी ना तुझ्या आईबाबांना घेऊन तू आमच्याकडे ये.
आई.
काय झालं?
नाही म्हणजे या शनिवारी मला यांच्याकडे जायचं होतं.
हो आई, मी तेच सांगायला आले होते. आई काय झालं?
काही नाही ग.
मग विचार कसला करतेस एवढा?
नाही, विचार नाही करत आहे मी. अगं या शनिवारी की नाही मी माझ्या मुलाच्या सन्मानार्थ एक गेट टुगेदर ठेवले. म्हणजे फारशी कोणी माणसं येणार नाहीत, सगळी घरचीच माणसं आहेत. फार तर नानांचे दोन चार मित्र येतील आणि तुझे आई बाबा.
आई बाबा, आई प्लीज, हे बघ कसलं गेट टुगेदर, मी असं काय केलंय?
अरे पोरा, तुझे काही केलेस ना ते माझ्या दृष्टीने पराक्रमच आहे. आणि पराक्रमाचं कौतुक नको का करायला, हो की नाही ग सोनाली?
बरोबर.
<laughs> सोनाली, तुझ्या घरचा नंबर लावून दे, मी तुझ्या आईशी बोलते.
आई नको, मी सांगते माझ्या आईला की या शनिवारी जमणार नाही म्हणून.
का ग, तुझा मूड का गेला?
आई तू मगाचपासून हे सगळं बोलतेस ना, यातली फिलिंग्ज आमच्या घरी कधीच कोणाला कळणार नाही. त्यांच्या फक्त एवढंच लक्षात राहील की त्यांनी सारंगला बोलवलं होतं आणि तू पाठवलं नाहीस म्हणून.
जाऊ दे ग, तू नको लक्ष देऊस तिकडे.
आई
काय ग, काय झालं?
बोलायचं होतं थोडं.
हा, तो सारंग शनिवारी येणार नाही हो ना, असंच ना?
माय गॉड, तुला कसं कळलं?
माझं नाव काय आहे?
हेमलता शेवडे.
मग या हेमलताला अंतर्ज्ञानाने काय बरं शक्य नाही होणार?
नाही, तुला बरंच काही कळतं, पण जाऊ दे.
पण जाऊ दे काय? हा
काही नाही म्हणलं ना, जाऊ दे.
नाही नाही, पण मला तसं तुला जाऊ देता येणार नाही, कारण जप करताना मन कसं शांत, निवांत, निर्विकार असायला हवं. मी आत्ता सुद्धा तोच विचार करत होते.
कसला विचार?
हेच की म्हणजे आता सारंगला आपण एकट्याला बोलवले की नाही, मग ते आता त्याच्या घरच्यांना आवडणार नाही. म्हणजे त्या बाईला वाटणार की त्या परक्या पोराला आपण पोटाशी धरून वाढवलंय तेव्हा आपल्याला पण बोलवलं पाहिजे. मी तुला सांगते, नक्की तिने मोडता घातलाय.
असं काही नाहीये ग. सारंगच्याच आईने शनिवारी त्याच्या घरी गेट टुगेदर ठेवलं.
अच्छा, म्हणून सारंग येणार नाहीये?
हो.
हा, मग काय हरकत नाहीये.
हरकत नाही म्हणजे?
अगं हरकत नाही म्हणजे सारंगला यायला जमणार नाहीये ना, मग आपण त्या महेंद्र कुमारला बोलवूया.
शी, त्याला कशाला?
त्याला कशाला काय, हा शनिवारचा मुहूर्त मला अजिबात वाया घालवायचा नाहीये.
आई काय बोलतेस तू, कसला मुहूर्त?
अगं गुरुजींनी स्पष्ट सांगितलंय, या शनिवारी या घराला योग्य असा जावई दारात येऊन उभा राहील.
म्हणजे महेंद्र कुमार या घरासाठी योग्य जावई असं म्हणायचंय तुला?
अर्थात.
त्याला काही अर्थ नाहीये ग आई.
म्हणजे?
म्हणजे या घरासाठी योग्य नवरा मला नकोय, मला माझ्यासाठी योग्य नवरा हवाय.
आणि तो सारंगच आहे हो ना?
हो.
हा, मग त्याला शनिवारी यायला सांग. हा
आई, अगं तुला महत्वाचं सांगायचंच राहिलं.
मग आता सांगून टाक.
अगं या शनिवारी सारंगच्या आईनी तुम्हाला दोघांना म्हणजे तुला आणि बाबांना गेट टुगेदरसाठी त्यांच्या घरी बोलवलंय.
गेट टुगेदर आहे?
हो.
अच्छा, म्हणजे जावयानी आमच्या दारात न येता त्याच मुहूर्तावर आम्ही जावयाच्या दारात जायचं?
का, काय हरकत आहे?
हा, म्हणजे हरकत नाहीये, पण मला विचारायला हवं.
बाबांनाच विचारायचंय ना, मग मी सांगते. हसतेस का अशी?
अगं किती विनोदी बोलतेस तू.
तर बाबांना विचारायचं, यात मी काय विनोदी बोलले?
बाबांना विचारायचंय हे वाक्यच विनोदी नाहीये का? अगं तुझ्या बाबांना मी कधी काही विचारते का? म्हणजे माझ्याशी लग्न कराल का असं सुद्धा मी विचारलं नाही त्यांना कधी.
मग?
माझ्याशी लग्न करा असं सांगितलं आणि त्यांनी केलं, तेव्हा त्यांना काहीही विचारायची गरज नाहीये. हा, फक्त त्या सारंगच्या घरी जायचं की नाही हे मला मात्र गुरुजींना विचारायला हवं. गुरुजी, गुरुजी मी काय करू? गुरुजी तुम्हीच सांगा, तुम्हीच मला काहीतरी सांगा. गुरुजी प्रकट व्हा तुम्ही. गुरुजी, गुरुजी प्रकट व्हा.
पदरामध्ये आलं आभाळ.
विजू, अरे घड्याळाकडे लक्ष आहे ना?
हम्म.
नाना आज ते घरीच आहेत.
अरे आज कसा काय बरा योग जुळून आला?
जुळवून आणला नाना.
म्हणजे आज चक्क तुम्ही घरी थांबा असा तू हट्ट धरलास की काय?
नाही नाही ना, तिला हट्ट करावा लागला नाही. आज कामावर जाऊ नका, घरीच थांबा असं ती कधी म्हणते याची खरं तर मी वाट बघत होतो.
हम्म
<laughs> काय ना नाना, आज कामावर जाऊ नका, घरी थांबा असं बायकोनी आपल्याला म्हणण्यामध्ये काही औरच मजा असतो.
ते सुख कधीच माझ्या नशिबात नव्हतं.
जाऊ दे नाना, कशाला नको ते आठवून त्रास करून घेताय स्वतःला. हे बघा, आपण आज सगळे घरी आहोत की नाही, डोक्यावर कसलंही टेन्शन नाही, दडपण नाही. खरंच हा योगच काही और आहे. तेव्हा
हवा तितका चहा मागा, मिळेल.
हम्म
हम्म पण नानांना विदाऊट शुगर.
हा,
मग मला तुमचा तो चहाच नको.
बघा बाबा नाना, म्हणजे आणखी चार दिवस तुम्ही पथ्य पाळलत ना तर शनिवारी गेट टुगेदरला तुमच्या आवडीचं गोडधोड खायला मिळेल तुम्हाला. हो खरंच सांगते मी, अगदी तुमच्या आवडीची रसमलाई आणि गुलाबजाम सुद्धा.
काय झालं नाना?
नाना बोला नाना.
सगळ्याच गोष्टी बोलून सांगता येत नाहीत पोरी, पण आत्ता वाटलं नाही म्हणजे माझा पुनर्जन्मावर विश्वास नाहीये, पण तरीही आत्ता वाटलं तुझ्या रूपाने माझ्या ताईनेच पुनर्जन्म घेतलाय की काय. माझी आई लवकर गेली, म्हणजे मी तिला पाहिलीच नाही, मला ती आठवतही नाही, पण माझ्या ताईनेच मला पोटाशी धरून वाढवलं.
थांबा नाना, इथंच बसा, कुठं जायची काही गरज नाहीये. आणि मी काय बोलतोय ते शांतपणे ऐकून घ्या. नाना, म्हातारपण म्हणजे दुसरं बालपण असतं. तर तुमचे हट्ट पुरवणं, लाड करणं हे आम्ही आमचं प्राथमिक कर्तव्य समजतो आणि ते पार पाडण्यात आम्ही कुठलीही कसूर करणार नाही.
काय रे, तू मला म्हातारा म्हणतोस? अरे अजूनही मी पहाटे लवकर उठून पाच किलोमीटर चालून येतो, विचार तुझ्या लेकाला. आणि तू इथे तू इथे जेव्हा तंगड्या ताणून गळ्यापर्यंत चादर ओढून झोपतोस ना, त्यावेळेला मी आणि सारंग.
नाना नाना हे सगळं ऐकून ऐकून पाठ झालंय आमचं. आणि हे सगळं ऐकून सुद्धा कुणावरही त्याचा काहीही परिणाम होत नाही हे सुद्धा कळून चुकले नाना.
हे सगळं तू माझ्याकडे बघून काय बोलतेस?
कारण मी तुमच्याशी डायरेक्ट बोलू शकत नाही म्हणून.
इथून पुढे तू डायरेक्ट बोल बाबा.
अरे तुम्ही वाद कसला घालताय? हा विषय काही वाद घालायचा आहे का? हा, आणि हे बघ सुनबाई, या शनिवारी गेट टुगेदर आहे, त्याला माझ्या दोन तीन मित्रांना आणलं तरी चालेल असं तू म्हणालीस.
नाना दोन तीन कशाला, चांगल्या दहा बारा मित्रांना बोलवा.
अहो,
हा,
तुमचेही कोण मित्र येणार आहेत का?
तू तर शनिवारी पार्टी ठेवली आहेस, म्हणजे शेजवळ आणि पाटेकर यांना यायला जमणारच नाही.
आणि हे बघ, तुझा तो मित्र कशाळकर,
तो असा तो तो
<laughs> तोच तोच, त्याला बोलवायला विसरू नको, कारण गोडाऊनच्या बाबतीत त्यांनी खूप मदत करायचा प्रयत्न केलाय.
हो.
आणि सुनबाई, तुझे ते ज्योतिषी काका, दातार काका, त्यांनाही बोलवायला विसरू नकोस.
हं? अहो नाना, ते तरी कुठे आहेत? त्र्यंबकेश्वरला गेलेत.
मग तू शनिवारचा घाट घातलाच का? त्यात सुद्धा बघ, सारंगला सोनालीच्या घरी शनिवारीच बोलवलंय, मग त्यांनी काय कॅन्सल करायचं का?
अहो असं काय करताय? सारंग जरी तिकडे गेला नाही तर त्या सगळ्यांना आपण इथेच बोलावलंय ना, तर तेव्हाच होईल बघण्याचा कार्यक्रम, अगदी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने.
तरी शनिवारी?
नाही नाही, हे बघा, गेट टुगेदर शनिवारीच करायचं. नंतर त्या आपल्या सीमाबाई आहेत ना, त्या जात आहेत दिल्ली आग्र्याला, ती पंधरा दिवसांनी परतणार.
हो बापरे,
ती आली की ह्या दोघींच्या परीक्षा सुरू होतात. आणि गेट टुगेदर आपल्याकडे म्हटल्यावर घरातले सगळे हजर हवेत की नको, हो की नाही? आणि सीमाला कसं वाटेल हो?
ठरलं ठरलं ठरलं, शनिवारी गेट टुगेदर बस.
ठीक है, इस बात पे फिर से एक एक कप विथ शुगर.
नाना.
ठीक है, विदाउट शुगर.